सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हॉटेलमध्ये जेवण करणं एका कुटुंबाला चांगलंच महागात पडलेलं आहे. पिंपळगाव येथील एका हॉटेलमध्ये जेवण करायला गेलेल्या कुटुंबातील महिलेच्या घशात सेफ्टी पिन अडकल्याचा धक्कादायक प्रकार घडला असून खासगी रुग्णालयात सदर महिलेला उपचारासाठी दाखल करण्यात आलं. हे प्रकरण पोलीस ठाण्यात पोहोचलं, मात्र हॉटेल मालकानं माफीनामा आणि रुग्णालयाचा खर्च करणार असल्यानं या प्रकरणाला पूर्णविराम मिळालेला आहे. पिंपळगाव येथील एका हॉटेलमध्ये एक कुटुंब जेवण करण्यासाठी गेलं असता त्यांना त्यांच्या जेवणात सेफ्टी पिन आढळली आणि ती पिन नकळत खाल्ली गेली आणि घशात अडकली. जेवण केल्यानंतर अचानक घसा दुखू लागल्यानं सदर कुटुंबानं पिंपळगाव येथील खाजगी रुग्णालयात एक्सरे काढून बघितलं असता घशात त्यांना चक्क सेफ्टी पिन अडकल्याचं आढळून आलं. त्यांनी तात्काळ पिंपळगाव पोलीस ठाणे गाठून सदर हॉटेल व्यावसायिकाविरोधात तक्रार दाखल करण्याचा आग्रह धरला. मात्र हॉटेल व्यावसायिकानं उपचाराचा सर्व खर्च करतो, तक्रार करू नका म्हणून या प्रकरणावर पडदा टाकलेला आहे. दरम्यान हॉटेलमध्ये जेवण करणं या कुटुंबाला चांगलंच महागात पडलंय. अझर कादरी, nashik news, Pimpalgaon.